Maratha आंदोलकांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून Sambhajinagar मध्ये Sharad पवारांची भेट घेतली. आंदोलक आणि Sharad पवारांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली आहे. Maratha आणि ओबीसी नेत्यांना एकत्र बसवून यावर चर्चा करू, चर्चेतून जे निष्पन्न होईल त्यानंतर बोलणार असं Sharad पवारांनी म्हटल्याचं आंदोलकांनी सांगितलंय. तर अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. भुजबळांनी Sharad पवारांची भेट घेतलेली होती, आरक्षणाच्या मुद्द्यावरूनच ही भेट होती आणि त्यानंतर आता Maratha आंदोलकांनी Sharad पवारांची भेट घेतलेली आहे. बंद दाराआड त्यांच्यात चर्चा झालेली आहे. मात्र यावेळी दोन्ही बाजूच्या लोकांना समोरासमोर बसवून बोलणार आणि त्यानंतरच भूमिका स्पष्ट करणार किंवा त्यानंतरच याबाबत बोलणार असं Sharad पवारांनी म्हटलेलं आहे.
दोघांची एक समन्वय समिती, एक त्या पद्धतीत एक लाईव्ह चर्चा ही maharashtraत झाली पाहिजे आणि त्या पद्धतीत माझं जे मत आहे त्या पद्धतीत मी माझं मत त्यानंतर सांगू. आम्ही सांगितलं की तुम्हाला ओबीसी चा म्हणजे ओबीसी मध्ये पाहिजे, आम्ही Maratha समाजाची मागणी ओबीसीमध्ये पाहिजे, तुमचं काय मत आहे? तर त्यावेळेस सांगितलं की लाईव्ह चर्चा ही झाली पाहिजे, समन्वय कुठेतरी ओबीसींचा आणि Maratha समाजाचा हा झाला पाहिजे, त्यावर मी माझं मत कळवेल.
Zee चोवीस तास.